माझी विनंती आहे की आपल्या हुकुमशहाला तिसऱ्यांदा मत देऊ नका किती रेशन गहू तांदूळ दिलं तर त्या हुकुमशहाला सांगा की रेशनच्या दोन किलो वर लोकशाही जगत नाही मोदी शाह देशाचे दुश्मन आहेत तर शिंदे फडणवीस हे महाराष्ट्राचे दुश्मन आहेत शिंदे फडणवीस या दोघांनी मिळून बाळासाहेबांचा पक्ष फोडला या दोघांना घरी बसवा रोहित पटवळ म्हणतात एक दिवस आधी पक्षप्रवेश केलेल्या माणसाला राज्यसभा आणि दिवसभर उद्धव ठाकरेंवर भुंकून भुंकून गळा कोरडा करून घेणाऱ्यांच्या नशीबी फक्त सतरंज रणधीर भोईर म्हणतात केशव माधव पाहताना अशोक काल आला आणि आज राज्यसभा घेऊन पण गेला मोदी खोटारडे आहेत तर मोदी खोटारडे आहेत अडवाणींना भारतरत्न देणं म्हणजे एका एका दंगेखोराने दुसऱ्या दंगेखोराला शाबासकी देणं मी या राजाला सांगतोय वरच्या दिल्लीतल्या आणि इथल्या की तुझ्या अंगावर कपडे नाहीत तुला लाश शरम राहिलेले नाही तुला जनतेची चिंता नाही तू खोटं बोलतोस तू गुन्हागारांना संरक्षण देतोस याच काय पण राजाचे जे गुलाम आहेत ते मारायला येतात मारायला येतात गोंधळ घालतात हल्ला करण्याच्या हेतूने येतात ठार मारण्याच्या हेतूने येतात परत काही मी नाही किंवा माझा विचार नाही एक निखिल वागळे मेला तर हजारो निखिल वागळे हाच विचार मांडतील महाराष्ट्रात पण इंदिरा गांधींच्या आणीबाणी पेक्षा आजची अघोषित आणीबाणी आणीबाणी ही भयंकर आहे लक्षात घ्या पण रामाची भक्ती करणाऱ्यांना मी सांगतो की एकाच वेळेला रामाची आणि नथुरामची भक्ती करता येणार नाही लोकशाही देशामध्ये प्रत्येकाला आपला विचार मांडण्याचा हक्क आहे आणि तो जपण्यासाठी मला न पटण्या पटणारा विचार असेल तरी माझे प्राणपणाला लावीन हे प्रत्येकाने ठरवलं पाहिजे तेव्हा आज या सभागृहामध्ये कुणाला जर मनात असा विचार असेल की वागळेचं तोंड बंद करावं तर तो काढून टाकावा मी कळकळीची विनंती करून त्याचा काय उपयोग होणार नाही आजपर्यंत पाच सहा सात हल्ले झाले पुण्याचा हल्ला सातवा हल्ला होता तरी अजून शक्ती येते ही शक्ती शिवाजी महाराजांची आहे ही शक्ती शाहू महाराजांची आहे ही शक्ती महात्मा फुल्यांची आहे ही शक्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे आणि संतांच्या परंपरेची आहे की खरं हे बोललंच पाहिजे कितीही प्रतिकूल काळ आला तरी सत्य हे सांगावंच लागेल राजा तुझ्या अंगावर कपडे नाहीत असं एका लहान मुलाने सांगितलं होतं त्या लहान मुलाचा साधा छोटा रोल माझा आहे लक्षात घ्या मी या राजाला सांगतोय वरच्या दिल्लीतल्या आणि इथल्या की तुझ्या अंगावर कपडे नाहीत तुला लाज शरम राहिलेले नाही तुला जनतेची चिंता नाही तू खोटं बोलतोस तू गुन्हागारांना संरक्षण देतो याच काय चुकीचं बोलतोय मी मला सांग ना यात मारण्यासारखं काय आहे का पण राजाचे जे गुलाम आहेत ते मारायला येतात मारायला येतात गोंधळ घालतात हल्ला करण्याच्या हेतूने येतात था, ठार मारण्याच्या हेतूने येतात मरत काही मी नाही किंवा माझा विचार नाही एक निखिल वागळे मेला तर हजारो निखिल वागळे हाच विचार मांडतील महाराष्ट्रात या या गर्दीवरून मला ही शंभर टक्के खात्री आहे तुम्ही मला थांबवू शकत नाही किती नोटिसा द्या त्या कचऱ्यात जातील उलट या नोटिसीमुळे मी तुमच्यावर उलटा गुन्हा दाखल करू शकतो आणि उलटा खटला दाखल करू शकतो दर ठिकाणी अशी नोटीस देतात पोलीस मला तुम्हाला चर्चा का तुमचे गृहमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांना दिली का तुम्ही कधी नोटीस की आक्षेपाला बोलू नका महाराष्ट्रात एक टी राजा सिंग नावाचा आमदार येतो तेलंगणातून अत्यंत प्रक्षोभक भाषण करतो तो सोलापूरला गेलं अनेक ठिकाणी गेलं आणि त्याच्याबरोबर एक नारायण राणेंचा मुलगा असतो मी शारीरिक व्यंगावरून कोणाच्या काही बोलत नाही तुम्ही बोल नका ते असभ्यपणाचं लक्षण आहे ते आपण संजय राऊतांकडे सोपून देऊया मी नाही बोलत मी माणसाच्या बुद्धीतल्या बुद्धीतली जी कमतरता आहे त्यावरून बोलीन माणसाच्या असंस्कृतपणाबद्दल बोलीन अरे ज्यांच्यावर नारायण संस्कारच नाही केले ते काही बोलत गावावर फिरणार कधी आता अशी वेळ आली आहे नारा नारा नारायण राणे यांच्यापेक्षा बरे असं म्हणायची हे लक्षात घ्या म्हणजे त्यांना लोकसभेत वगैरे उत्तरं देता येत नाही सर ते जाऊ द्या त्यासाठी एक प्रशिक्षण लागत एकेकाळी हरा नरा गँगचा मी मेंबर होतो असं राणेंनीच सांगितलेलं आहे आणि बाळासाहेब ठाकरेंनी त्यांची ओळख महाराष्ट्राला करून दिलेली आहे ते शब्द मी वापरणार नाही पण मला पोलिसांना इतकंच सांगायचंय हा जो टी राजा सिंग आहे ह्याला तुम्ही कधी नोटिसा देत नाहीत या राणेला कधी नोटीस देत नाहीत आणखी दहा असे महाराष्ट्रात वाह्यत लोक आहेत टीव्हीवर येऊन सुद्धा वाटेल ते बोलतात भाजपचे प्रवक्ते त्यांना कधी नोटीस देत नाही आणि पंचेचाळीस वर्ष पत्रकारितेत घालवणाऱ्या आणि प्रक्षोभक लिखाणाबद्दल किंवा भाषणाबद्दल एकही ठटला नसलेल्या निखिल वाघायला तुम्ही नोटीस देता धंदे तुमची तुम्ही सत्ताधाऱ्यांचे गुलाम आहात तुम्ही दुसरे कोणी नाही नगरचे पोलीस हे सत्ताधाऱ्यांचे गुलाम आहेत जसे पुण्याचे पोलीस हे सुद्धा भाजपचे गुलाम होते पुण्याला भाजपनी माझ्यावर जो हल्ला केला तो पोलिसांच्या संगणमताने केला असा मी जाहीर आरोप केलेला आहे मी आज म्हणतो या नोटिसा देऊन नगरच्या पोलिसांनी आपण संग्राम हस्तक आहोत हे दाखवून दिलेलं आहे लाज वाटत असेल तर या नोटिस परत घ्या नाही तर कचऱ्याच्या जा पेटीत जातील एवढंच सांगतोय जी माणसं मी बोलणार आहे मी राष्ट्रीय माफियाबद्दल बोलणार आहे मी राज्यातल्या माफियाबद्दल बोलणार आहे पण मला नगरच्या तुम्हाला सगळ्या नागरिकांना विचारायचंय एवढा माफिया माझला या शहरामध्ये तुम्ही का बोलत नाही तुम्हाला निखिल वगळ का लागतो मी तर आयुष्यात बॉम्बल फिरतोय हो काय करतील हे लोक एकदा अरुण शौरीनी लिहिलं होतं एक्सप्रेसच्या आर्टिकलमध्ये जेव्हा ब्रिटिश फौजा भारतामध्ये येत होत्या तेव्हा नागरिक दुतर्फा उभे राहून दोन्ही बाजूला उभे राहून फक्त बघत होते आवासून यातल्या प्रत्येकाने विरोध करायचा जर ठरवलं असता तर ब्रिटिश फौजा तिथल्या तिथे थांबल्या असत्या पण त्या थांबल्या नाहीत ब्रिटिशांनी या देशावर दीडशे वर्ष राज्य केलं याचं कारण इथला नागरिक जो आहे तो कणाहीन झाला होता तोच नियम देऊन तुम्हाला सांगतो नगर एकटं शहर नाहीये जिथे माफिया राज्य करतात आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक मोठ्या शहरामध्ये ही अवस्था आहे नगरमध्ये तीन माफिया असतील किती तीन आहेत ना चार म्हणाले नाव मी घेत नाही तुम्ही घ्या पाहिजे तर कारण एकाच्या नावातून तर एक हो शिवाजी महाराजांची बदनामी होती नावत होतं ना, आई वडिलांनी नीट विचार केला पाहिजे मुलगा पुढे कोण होणार आहे मोठा होणार आहे प्रॉब्लेम आहे सगळाच प्रॉब्लेम आहे एक तर तुरुंगात जाऊन बसला होता तो आता बाहेर आलाय म्हणे आता मी कुठच्या तरी एका नगरच्या जवळच्या गावी गेलो होतो जिथे एक उत्तम शाळा चालते ऊर्जा संकुल म्हणून फिरोदियांची शाळा आहे उत्तम शाळा चालते उत्तम शाळा मला आमचा एक मित्र तिथे काम करतो त्यांनी सांगितलं तुम्ही येऊन जा मी एक तासभर तिथे येतो इतकी क्रिएटिव्ह शाळा आहे सातवी पर्यंतची शाळा आणि इतकी मुलं क्रिएटिव्हली तिथे वागतात हे सगळं बघताना मला वाटलं अरे सकाळपासून बघत असलेलं सकाळपासून ऐकत असलेलं नगर कुठे आहे शाळा कुठे आहे इथे सुद्धा विधायक होत आहे इथे सुद्धा अनेक लेखक राहतात इथे सुद्धा अनेक कवी राहतात इथे सुद्धा उत्तम आर्टिस्ट राहतात मला महात्मा गांधी आणि रवींद्रनाथ टागोरांचं एक सुंदर पेंटिंग आज नगरमधल्या एका चित्रकाराने भेट दिलं माझं मन भरून आलं हे खरं नगर आहे हे खरं नगर आहे नेहरूंचं नगर आचार्य नरेंद्र देवांचं नगर रावसाहेब पटवर्धनांचं नगर अच्युतराव पटवर्धनांचं नगर कामगार नेत्यांचं नगर कुठे गेलं ते आणि आपण माफियाची नावं का घेतोय सतत आणि त्या माफियाला पोलीस पकडत का नाहीये कारण पोलीस आणि त्यांचं संगणमत आहे साधी गोष्ट साधी गोष्ट आहे माझं आमच्या पत्रकार हे सगळे आहेत त्यांना हात जोडून विनंती आहे अरे चौथा स्तंभ म्हणवतो आम्ही चौथा स्तंभ पत्रकारितेला पत्रकारिता आता वाटच लागली आहे ती सोडून द्या पूर्ण वाट लागलेली आहे पंचेचाळीस वर्ष पत्रकारितेत राहून मला असं वाटतं आपण आता मेनस्ट्रीम चॅनलमध्ये नाही फार बरं झालंय कारण आता मंत्र्यांचे फोन उचलावे लागतात किंवा वरतून फोन आल्यावर संपादकाचीच बदली होते आम्ही गेले दहा वर्ष अनुभवत आहोत पण नगरमध्ये निदान दहा टक्के तरी पत्रकार चांगले असतील ना तुम्ही सगळे चांगले आहात ना हे सगळे शूट करतायत मग तुम्ही बोला, माफिया बोला। या माफिया विरुद्ध नाव घेऊन बोला नावं घेऊन या आयुष्यामध्ये मी केवळ पानसरेंचा खून नाही बघितला मी खूप खून खुँ बघितलेले आहेत सतीश शेट्टीचा खून आठवतोय तुम्हाला तळेगावचा सतीश शेट्टी आरटीआय कार्यकर्ता त्याचाही असाच खून झाला होता महाराष्ट्रात किती जणांना या माफियाने मारलं पण मी म्हणतो सतीश शेट्टीच्या पानसरेंच्या दाभोळकरांच्या कलबुर्गी आणि गौरी लंकेशच्या आयुष्याचं सोनं झालं याच कारण सत्य सांगण्यासाठी त्यांनी बलिदान केलं ते सगळे शहीद झालेले आहे याबद्दल आपल्याला अभिमान वाटला पाहिजे आणि तुम्ही सगळे टाळ्या वाजवणारे आहात का गप्प राहता नगर शहरामध्ये मला तुम्हाला खरंच मला तुम्हाला अजिबात निणवायचं नाही किंवा काही करायचं नाही मला हे मनापासून विचारायचं आहे तुम्हाला का गप्प राहता आयफोन कोणाला मिळाला पत्रकारांना मी फक्त पत्रकारांची गोष्ट बोलत नाही सगळ्या तुम्हाला नागरिकांची पण बोलतोय कारण मला असं कळलं की एवढी दहशत आहे की नगर शहरामध्ये कोणी काही बोलतच नाही मग मी आज विचार केला ठीक आहे बाबा आपण थोडस याला एक काच आहे ही दहशतीची जी, जी काच आहे तिला एक दगड मारावा थोडीशी हवा आत जाईल थोडस मोकळं होईल थोडस लोक बोलायला लागतील म्हणून मी इथे आहे आणि मी तुम्हाला सांगतो हे जे माफी आहेत नगरमधले उद्या तुमच्यापैकी कोणालाही त्रास देणार असतील तर बोलवून घ्या मला पुन्हा नगरमध्ये आपण सगळे नागरिक मिळून इथे नगरमध्ये मोठा मोर्चा काढू किंवा पदयात्रा काढू मी आंबेडकरांचा माणूस आहे मी गांधींचा माणूस आहे मी हिंसा करत नाही मी अहिंसावादी आहे हमला चाहे जितना होगा हाथ हमारा नाही उठेगा ही आमची घोषणा होती पण हे सुद्धा मी सांगतो हर जोर झुमके टक्कर मे संघर्ष हमारा जारी कुठे विसरला था संघर्ष आपल्या तरुणपणचा आता लोक म्हणतात निखिल तुझं वय झालं तू साठीच्या वर गेलास तू अजून रागवतोस अरे रागवडे सगळं तुम्ही करता तर रागवायचं नाही तर काय तुम्हाला राग येत नाही एका वकील पती पत्नीला पळवलं जात खून केला जातो तुम्हाला राग येत नाही एस पी ऑफिसवर हल्ला केला जातो आणि आरोपीला पळवून दिलं जात तुम्हाला राग येत नाही मला पोलिसांना सांगायचं एस पी ऑफिसवर हल्ला केला एखाद्या राजकीय पुढाऱ्याच्या समर्थकांनी आम, किंवा आमदार संग्राम भैयाच्या समर्थकांनी तुम्हीच दिलं नाव मला आत्ताच कळलं त्यांच्या समर्थकांनी तर तुम्ही साधी तक्रार वरपर्यंत कोर्टात जाण हेही करत नाही मग खाकी वर्दी कशाला घालता खाकी वर्दी त्यानेच घालावी जो आमच्या जेफ रिबेरोन सारखा ऑफिसर आहे मला महाराष्ट्रातले खूप चांगले माहिती आहे आता या पोलीस महासंचालकच सोडून द्या त्या बाईवरच गुन्हेगारीचे खटले ते लक्षात घ्या रश्मी शुक्ला जे आहेत आताच्या महाराष्ट्रातले पोलीस महासंचालक त्यांना दुसऱ्या एका गुन्हेगार राजकारण्याने नेमलेलं आहे नाव घेऊन बोलायला मला काहीच वाटत नाही सर मला माफ करा माझी सवय आहे नावच घेऊन बोलायचं मोदी खोटारडे आहेत तर मोदी खोटारडे आहेत यास असत्य काय आहे आता तुम्ही सांगितलं सा ना सर असं बोललेले आहेत मोदी खोटाडे कारण ते व्हाईस चॅन्सलर आहेत ते प्रतिष्ठित आहेत मी काय प्रतिष्ठित नाही मी रस्त्यावरच पत्रकार आहे मोदी खोट बोलले हे बरोबर आहे ना सत्य त्यांनी जे संसदेमध्ये सांगितलं की नेहरूंनी रिझर्वेशनला विरोध केला होता हे खोट होत ठीक आहे खोट तुम्हाला शब्द नको मी चांगला सभ्य शब्द देतो असत्य असं ते बोलले ना आता अमित शाह बद्दल तुम्ही बघा ते तडीपार होते ते तुरुंगात गेले होते या फॅक्ट्स आहेत हे फिक्शन नाही आहे फॅक्ट्स आहेत ही वस्तुस्थिती आहे आता मी कधी ट्विटरवर लिहिलं तर पोलीस मला पुण्याचे पोलीस सांगत होते तुमचं ट्विट फार प्रक्षोभक आहे आणि काय ट्विट होतं मी तुम्हाला सांगतो तुम्हाला आश्चर्य वाटेल शुद्ध मराठीत होतं की अडवाणींना भारतरत्न देणं म्हणजे एका एका दंगेखोराने दुसऱ्या दंगेखोराला शाबासकी देणं आहे साधय फॅक्ट अडवाणींच्या रथयात्रेनंतर भारतात त्यांच्या पाठोपाठ सर्वत्र दंगली झाल्या होत्या झाल्या होत्या की नाही हे hey, मुख्यमंत्री असताना मोदीजी जी, जी म्हणतोय लक्षात ठेवा पोलीस जसं संग्राम भैया म्हणतात तसं मी जी म्हणतोय असो <laughs> तर त्यांच्या दोन हजार दोन ला पण ते मुख्यमंत्री असताना दगली झाल्या होत्या हा इतिहास सांगायचाच नाही मला पुण्याचे पोलीस म्हणाले हे तुम्ही चुकीचं केलं म्हटलं मला अधिकार आहे आविष्कार स्वातंत्र्य आहे भारतात तुम्ही मला कोर्टात खेचू शकता मी कोर्टात स्वतःला डिफेंड करीन आयुष्यात पहिल्यांदाच पोलीस असं येऊन सांगतायत जसं आज म्हणाले संग्राम भाय बदनामीकारक बोलू नका तसं पुण्यातले पोलीस मला म्हणाले की तुम्ही मोदी आणि अडवाडी यांच्या विरुद्ध बोलू नका मी त्यांना सांगितलं ठीक आहे लेखी द्या लेखी नका मागू म्हणाले लेखी नका मागू दुसरी गोष्ट पहिल्यांदा मला सांगितलं तुम्ही भाषणच करू नका मी म्हटलं का तुम्ही संविधान वाचलंय का तर सिनियर इन्स्पेक्टर आणि एसीपी गप्प झाले कारण वाचलंय असं म्हटलं तर मी चार प्रश्न विचारणार या राज्यातल्या बहुसंख्य पोलिसांनी भारतीय घटना वाचलेली नाही आणि बहुसंख्य पोलीस स्टेशन मध्ये हे पण तुम्हाला सांगतो सत्य हो। आयपीसी बुक जे आहे ते पण नसतं मी पोलिस स्टेशन मध्ये गेल्यावर गंमत म्हणून पोलिसांना विचारतो आयपीसी बुक आणा कुठची कलम लावतायत आम्हाला कळू दे कारण पोलिसांवर हे बंधन आहे आय पी सी बुक आणून ज्याच्यावर कलम लागतायत त्याला समजावून देणं पण पोलीस काय एकशे त्रेपन्न एकशे चोपन्न एकशे बावन एकशे दोनशे काय असं लावत सामान्य माणसावर माझी ही जी चळवळ आहे निर्भय बनू जी आत्ताच चालू केलेली नाही त्याचा इतिहास थोडा वेळा मी तुम्हाला सांगेन पण ती केवळ सरकार विरुद्ध नाहीये ती या सगळ्या भयाविरुद्ध आहे रवींद्रनाथांनी जे सांगितलं की भयमुक्त आपलं माथा पाहिजे भयमुक्त डोकं पाहिजे सगळ्या भयाविरुद्ध आहे पोलीस स्टेशनच्या भयाविरुद्ध आहे पालकांच्या भयाविरुद्ध आहे जातीच्या भयाविरुद्ध आहे धर्माच्या भयाविरुद्ध आहे या प्रत्येक भयातून आपल्याला मुक्त व्हायला पाहिजे आज पंच्याहत्तर वर्ष झाली स्वातंत्र्याला तरी सुद्धा आपण डॉक्टर बाबासाहेबांप्रमाणे भयमुक्त झालेलो नाही आपण बाबासाहेबांना मानतो आपण गांधीजींना मानतो पण त्यांच्याप्रमाणे आपण भयमुक्त झालेलं नाही म्हणून ही चळवळ आहे आता या चळवळीचा हेतू काय जे हिटलरशी नातं सांगतात त्यांना घालवणं मी स्पष्टपणे सांगतो भारतामध्ये गेल्या नऊ वर्षात जितकी जितकं अधपतन झालेलं आहे सर्व क्षेत्रामध्ये तेवढं अनेक वर्षात झालेलं नाही हे माझा हा हे माझं मत आहे मी पत्रकार म्हणून काँग्रेसवर फार कडवट टीका केलेली आहे राष्ट्रवादीवर टीका केलेली आहे सर्व पक्षांवर टीका केलेली आहे मी तरुणपणी आणीबाणी पाहिलेली आहे आमचे अनेक मित्र तुरुंगात गेले आमच्या पाठी पोलीस लागले हे सगळं पाहिलेलं आहे आम्ही अनेक पत्रकार सुद्धा तुरुंगात गेले होते पण इंदिरा गांधींच्या आणीबाणीपेक्षा आजची अघोषित आणीबाणी आणीबाणी ही भयंकर आहे लक्षात घ्या अत्यंत भयंकर आहे मी इंदिरा गांधींवर टक्करायची तेव्हा टीका केलेली आहे काँग्रेसवर केलेली आहे पण इंदिरा गांधींनी अधिकृतपणे आणीबाणी आणली तो ठराव सुद्धा लोकसभेत मंजूर केला कारण त्यांच्याकडे पाशवी बहुमत होतं आता ठरावही करणार नाहीत मोदी हे लक्षात ठेवा गरजच नाही ठराव केला तर मंजूर होईल ना त्यांच्याकडे आहे पाचवी बहुमत आणि कोण खासदार आहे त्यांना प्रश्न विचारायना सांगा ना मला म्हणजे एक नाना पटोलेनी प्रश्न विचारला मोदींना तर मोदी इतके चिडले की नाना पटोले भाजप बाहेरच गेले आणि थेट काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष झाले म्हणजे एक प्रश्न विचारला तर ही अवस्था होते तर आणीबाणी आणण्याची गरज काय आहे मला सांगा ही अघोषित आणीबाणी आहे तुम्हाला अगदी ताजी गोष्ट सांगतो अनेक उदाहरणं मी देऊ शकतो आय टी जो आहे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ऍक्ट त्याप्रमाणे अनेक बंधनं आली आहेत ऑलरेडी आमच्यावर पण आता एक सोशल मीडियावर कायदा पारित केला आहे भारतीय संसदेने ज्याच्याकडे फारसं लक्ष नाही ज्याची अंमलबजावणी सुरू होणार आहे या कायद्यामुळे आमच्यासारखे जे लोक आहेत रवीश कुमार असेल मी असेल अजित अंजुम असेल जे मोठ्या प्रमाणावर युट्यूब व्हिडिओ करतात त्यांच्यावर पण बंधन येऊ शकतं त्यांचे व्हिडिओ सुद्धा काढून टाकले जातात हे लक्षात घ्या म्हणजे आता सरकारला अधिकारच प्राप्त झालेला आहे त्यामुळे आता आम्ही युट्यूबवर पण बोलायचं नाही मित्र मी मि तुम्हाला सांगतो मी या सरकारला सांगतो की जर तुम्ही आमचं म्हणजे आधी तुम्ही आम्हाला तुम्ही चॅनलमधून काढून टाकलं दोन हजार चौदाला हे पंतप्रधान झाले आम्ही चॅनलच्या बाहेर आणि का ते पण तुम्हाला सांगतो कारण यांच्याशी संगनमत केलेल्या अंबानीने आमचं चॅनल विकत घेतलं अंबानीची मॅनेजमेंट आली मला पहिला प्रश्न केला तुमची पॉलिसी काय राहणार म्हणलं आमची पॉलिसी काय पूर्वी होती तीच पत्रकार हा परमनंट विरोधी पक्ष आहे असं मी मानतो कोणी येऊ दे कोणी येऊ दे सरकारने चांगल्या गोष्टी केल्या आम्ही स्तुती करू पण सरकारवर अंकुश ठेवण्याचं काम जनतेच्या वतीने हे पत्रकारांचं आहे हल्ली पत्रकार हे विसरलेत जरा आठवा चौथा स्तंभ होता तो पण आता पंचम स्तंभ झालेलो दुर्दैवाने जरा आठवा माझ्या संपादकांना विनंती आहे आज जे मीडियामध्ये चाललेलं आहे ना पूर्ण ही युती कॉर्पोरेट्स भ्रष्ट राजकारणी किंवा सत्ताधारी आणि लाचार संपादक यांची युती आहे लक्षात घ्या आता असं बोलल्यावर माझे असीम सरोदे आणि विश्वमर चौधरी मला म्हणतात तुम्ही पत्रकारांविरुद्ध बोलतात मग तुमचं भाषण छापत नाही नको जबुदे मला काय फरक पडतो <laughs> मी युट्यूबवरून बोलीन ना आणि तुम्ही एवढे ऐकतात एवढे काही इथे मला वाटतं दोन तीन हजार लोक असतील तुम्ही एवढे ऐकतात तुम्ही आणखीन दहा लोकांना सांगा साधी गोष्ट आहे आपण असं व्हायरल करू शकतो आता जो एस्टॅब्लिश मीडिया आहे प्रस्थापित मीडिया आहे तो पूर्णपणे सत्ताधाऱ्यांच्या पुढे लाचार झालेला आहे लक्षात घ्या बहुसंख्य मीडिया मी पत्रकार म्हणून मी तुम्हाला सांगतो पंचेचाळीस वर्ष घालवलेल्या सांगतो आज मी स्वतः पत्रकारी देत नाही हे मला फार बरं वाटतं बरं वाटतं याचं कारण पत्रकार आजच्या पत्रकारांना बहुसंख्य पत्रकारांना स्वातंत्र्य नाही आणि जे स्वातंत्र्य उपभोगतात पत्रकार त्यांची रवानगी एक तर तुरुंगात होते किंवा त्यांच्यावर यु ए पी ए लावला जातो मला पुणे पोलिसांनी सांगितलं की तुम्ही जरी सभा घेतली तर आम्ही तुमच्यावर युएपीए लावू युएपीए म्हणजे काय खेळणंच झालंय आता मी म्हंटल बघा तुम्ही युएपीए लावा टाळा लावा टाडा नाही आता पण पूर्वी टाळा होता मोक्का होता तसाच हा युएपीए आहे तुम्ही यु लावा काही लावा मी जर कोणतं दहशतवादी कृत्य केलं नाही तर मला घाबरण्याचं कारण नाही मी घरी बसतो अभ्यास करतो मला तुरुंगामध्ये जज पुस्तकं नक्कीच देतील फक्त तुरुंगात मोबाईल मिळणार नाही त्या हा एक प्रॉब्लेम आहे पण ठीक आहे तुरुंगात जाऊन सुद्धा तिथल्या कैद्यांच्या हक्कासाठी सुद्धा आपण लढू शकतो हे लक्षात घ्या परवाच्या सभेत मी सांगितलं गोरेगावच्या आमची एक सहकारी आहे तिस्ता सेटलवाड ही तुरुंगात टाकलं तिला सत्तर दिवस तिने तिथल्या महिला कैद्यांच्या हक्कांसाठी काम सुरू केलं बघा तुरुंग ही क्रिएटिव्ह जागा आहे मला सुद्धा तुरुंगात टाकलं दोन वेळा विधानसभेने टाकलं उरलेले चार पाच वेळा मी सत्याग्रह करून गेलो त्यामुळे मी आजच्या राजकारण्यांना पण सांगतो परवा रोहित पवारांना पण मी सांगितलं पुण्याच्या सभेत की तुम्ही काळजी करू नका तुरुंग काही वाईट जागा नाहीये उलट गांधीजी म्हणत ही तुरुंग ही शाळा आहे तिथे तुम्हाला खूप शिकता येतं ज्याचे हात स्वच्छ आहेत ना त्याला तुरुंगाची भीती वाटणार नाही ज्याचे हात स्वच्छ नाहीत भरबटलेले आहेत त्याला कुणाचीही भीती वाटेल आपल्या मुलांची पण भीती वाटेल मी तुम्हाला सांगतो हा प्रॉब्लेम आहे खरा अशोक चव्हाण गेले ओ पंधरा दिवस आधी निर्भय बनूच्या सभेला आले नांदेड मध्ये पहिल्या रांगेत बसले तर हे गेले परवा तिकडे भाजपमध्ये कुणीतरी म्हटलं खऱ्या अर्थाने निर्भय झाले म्हटलं बरोबर आहे खऱ्या अर्थाने निर्भय झाले ही माणसं घाबरतात ती आपल्या कर्माला घाबरतात हात बरबटलेले असतात म्हणून घाबरतात संजय राऊत नाही घाबरले संजय राऊतांनी माझे खूप मतभेद आहेत असू द्या त्या असू द्या ते याचं कारण लोक लोकशाहीमध्ये मतभेद असणारच पण या बाबतीत मी त्यांना शंभर टक्के मार्क देतो याचं कारण ते घाबरले नाही तुरुंगामध्ये हे लक्षात घ्या म्हणून मला असं वाटतं कोणत्याही पक्षातल्या विरोधी पक्षातल्या राजकारण्यांनी घाबरायचं कारण नाही तुम्हाला जर लोकशाही वाचवायची असेल आणि मी हे अत्यंत गंभीरपणे म्हणतोय मरायला तयार राहा हे मी गंभीरपणे सांगतोय कारण परवा रशियात काय झालं बघा पुतीनचा जो विरोधक होता तो जेलमध्ये मेला मेला नाही त्याला मारलं गेलंय लक्षात घ्या पुतीन आपल्या विरोधकांना असंच मारतो आणि पुतीन तिसऱ्यांदा निवडून आलेला आहे लक्षात घ्या कळतंय का मी काय म्हणतोय जो हुकुमशा तिसऱ्यांदा निवडून येतो म्हणजे लोकनियुक्त हुकुमशा असतो उदाहरणार्थ तुर्कस्तानचा एडोगन किंवा आता इथे बांगलादेशमध्ये आपल्या बाजूला शेख हसीना तो अधिक वाईट पद्धतीने जनतेच दमन करतो हा इतिहास आहे पहिल्या दोन टमला जेवढा वाईट वागलेला नसेल तेवढा आता वागेल म्हणून मला असं तुम्हाला कळकळीचं आवाहन करायचंय की आपल्या लोकनियुक्त हुकुमशाला तिसऱ्यांदा मत देऊ नका कृपया किती रेशन दिलं किती आनंदाचा शिदा दिला तरी त्याला सांगा या शिध्यावर लोकशाही जगत नाही किती आमिष दाखवली तरी स्पष्टपणे सांगा हे होणार नाही यांनी जी दोन तीन उदाहरणं दिली इलेक्ट्रॉल बॉम्ब बॉम्बच बघा मी तुम्हाला सांगतो इलेक्ट्रॉनिक बॉन्ड ही सगळ्यात मोठी फसवेगिरी आहे न्यायालयाचा निर्णय आहे ना तो आलेला आहे वेबसाईटवर सर्वोच्च न्यायालयाच्या पण वेबसाईटवर आहे आणि लाईव्ह लॉच्या पण वेबसाईटवर आहे तो जरा जाऊन वाचा किती स्ट्रिक्चर्स मारलेले आहेत आप आपल्याकडचे लोक वाचत नाही हा लोकशाहीतला सगळ्यात मोठा अर्थ आहे लोकशाही जर नीट चालायची असेल तर त्याच्यामध्ये नागरिकांचा सहभाग हवा डॉक्टर राम मनोहर लोही असं सांगायचे की जिंदा कौमे पाच साल तक इंतजार नाही करते म्हणजे जिवंत माणसं जिवंत जनता पाच वर्ष वाट बघत नाही जर आपला लोकप्रतिनिधी काही चुकीचं करत असेल किंवा आपलं सरकार काही चुकीचं असेल तर जनता हस्तक्षेप करते आज जनता दिल्लीत पण हस्तक्षेप करत नाही आज मुंबईत पण हस्तक्षेप करत नाही आणि आज नगरमध्ये पण हस्तक्षेप करत नाही म्हणून माफियागिरी चालू आहे म्हणून सगळी माफियागिरी चालू आहे हो माझ्याकडे मला मगाशी हमाल मापा संघटनेचे कामगार आले इथे बसले बरोबर आहे ना